नमस्कार मंडळी, आज आपण कळण्याचं पीठ कसं तयार करायचं ते पाहूयात. इथे मी 1 किलो ज्वारी स्वच्छ निवडून घेतली, गाळून घेतलेली आहे. त्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून धणे टाकलेत. तसंच त्यामध्ये आपण 50 ते 60 ग्रॅम अख्खे उडीद टाकायचे. तुमच्याकडे अख्खे उडीद नाही भेटले तर सालीसकट जी काळी डाळ उडदाची मिळते ती टाकली तरी काही हरकत नाही. 2 चमचे जिरं टाकायचं आणि चवीपुरता मीठ टाकायचं. मी इथे 1 ते 1.5 टेबलस्पून मीठ टाकलेलं आहे. किंवा आपण जेव्हा bhakari बनवतो त्यावेळेलासुद्धा मीठ तुम्ही टाकू शकता आणि शक्यतो करून जाड मीठ टाकायचं, त्याची चव छान लागते. आता आपण पीठ छान आहे ना असं सरसरीत दळून आणलेलं आहे, जाडसर जसं आपण रेग्युलर भाकरीसाठी जसं दळतो त्याच पद्धतीने दळून आणायचं आहे. आता मी इथे bhakari बनवण्यासाठी ताटामध्ये पीठ घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपण मळून घ्यायचं आहे. तर मंडळी, यामध्ये जर उडदाचं प्रमाण जास्त झालं तर bhakari जेव्हा आपण थापतो ना तेव्हा थोडी चिकट लागते आणि ताटाला चिपकते, म्हणून तुम्ही थोडंसं उडदाचं प्रमाण व्यवस्थित घ्या आणि छान असं मळून घ्यायचे आहे. तुम्ही जास्त दिवस जर पीठ झालं असेल ना तर तुम्ही थोडंसं गरम पाणी त्यामध्ये टाकून छान भाकरीचं पीठ रगडून घ्यायचं, मळून घ्यायचं. तुम्ही जितकं जास्त रगडणार मळणार तितकी छान bhakari थापली जाते. तर अशा पद्धतीने छान असं आपण पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याची छान अशी bhakari थापून घ्यायची. तुम्ही दोन्ही हाताने थापा, एका हाताने थापा किंवा लाटण्याने लाटून करा. जर तुम्हाला bhakari थापता येत नसेल तर तुम्ही लाटण्याने सुद्धा लाटून घेऊ शकतात bhakari. फक्त bhakari तव्यावर जेव्हा आपण टाकतो ना शेकण्यासाठी तेव्हा खालची जी पिठाची बाजू असते ती वरच्या साईडला आली पाहिजे, म्हणजे त्याचा पापुद्रा बनत असतो. तर आता bhakari थापून घ्यायची. खालची बाजू जी पिठाची आहे ती तव्यावर टाकताना मी वरच्या दिशेने टाकणार आणि त्यावरती थोडंसं पाणी लावून घेणार, म्हणजे छान त्याला पोपळा सुटतो शेकल्यानंतर. bhakari करण्याआधी तवा छान तापायला ठेवायचा आहे. तवा जितका चांगला तापला जाईल तितकं छान bhakari होते, नाहीतर खालच्या साईडने ना भाकरीला तडे पडतात. तर आता व्यवस्थित आपण ते तवा तापवून घेतला आहे, bhakari टाकलेली आहे, पिठाची बाजू वरती घेतलेली आहे आणि त्यावरती पाण्याने थोडासा एक हात लावलेला आहे. आणि bhakari एक साईड होत आली ना की मंडळी bhakari तव्याला चिटकू नये म्हणून मी एक आयडिया सांगते. उलटणीला किंवा सराटा म्हणतो आपण त्याला ना थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे ना त्या पाण्याच्या वाफेने ना बरोबर bhakari आणि तव्यामध्ये एक गॅप तयार होतो आणि बरोबर bhakari सुटून येते, bhakari तव्याला चिटकत नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हीच आयडिया तुम्ही जेव्हा डोसा तव्याला चिटकतो ना त्यावेळेला सुद्धा करू शकता. तर अजिबात डोसे चिटकत नाही, उलटणीला थोडंसं पाणी लावायचं.
आता एक साईडने भाकरी छान शेकून झाली, दुसऱ्या बाजूने हलकीशी शेकून घ्यायची आणि तव्यावरतून काढून आपण डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती छान शेकून घ्यायची. म्हणजे पोपडा छान सुटतो, त्याचं जे पापुद्रा आहे तो छान मोकळा होतो. तुम्ही बघू शकता भाकरी छान फुलत आहे. आणि तुम्हाला असं डायरेक्ट गॅसवरती नसेल शेकायचं तर तुम्ही तव्यावरती सुद्धा शेकू शकतात. तर अशा पद्धतीने मस्त अशी छान टम फुगलेली कळण्याची भाकरी तयार आहे. तर ही भाकरीसोबत ना तुम्ही मंडळी कोणत्याही प्रकारचा ठेचा, चटणी खाऊ शकतात किंवा पिठलंसुद्धा खाऊ शकतात किंवा कुठलीही पातळ भाजी, डाळीची भाजी तुम्ही खाऊ शकतात किंवा असंही नुसतं तेल मीठ लावून ही भाकरी खूप सुंदर लागते. तर तुम्ही ही भाकरी नक्की करून पहा. आणि आता हिवाळा आहे, त्यामध्ये उडदाच्या डाळीचं सुद्धा आपण पदार्थ खाल्ले पाहिजे, ती गरम असते. तर तुम्ही अशा पद्धतीने कळण्याचं पौष्टिक पीठ तयार करून भाकरी तुम्ही खाऊ शकतात. यामुळे तुमचं वजनही वाढणार नाही, वजनही कंट्रोलमध्ये राहील आणि तोंडाला चवही येईल. मंडळी, हा व्हिडिओ कुठेही तुम्ही स्किप करू नका बरं का. मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला छान अशी भाकरीचा पोपडासुद्धा दाखवणार आहे, म्हणजेच त्याचं कवर दाखवणार आहे आणि किती छान अशी पोकळ मस्त फुगलेली भाकरी तयार होते ते शेवटी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. आणि एकदम सॉफ्ट अशी भाकरी तयार होते, तुम्ही नक्की पहा. तर तुम्ही ही भाकरीची रेसिपी करून पहा आणि तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असता तर सबस्क्राईबचं बटन प्रेस करा, तसंच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर मंडळी, कमेंट करण्यासाठी तुम्ही अजिबात कंजूसपणा करू नका, नक्की कमेंट करा. चांगली वाईट काहीही असो पण तुम्ही कमेंट नक्की करा, रिप्लाय मी नक्की देईल. तर भेटूयात आपण अशाच वेगवेगळ्या रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.